बार्शीटाकळी पंचायत समितीचे बीडिओ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात गुड मॉर्निंग पथक सक्रिय. मोरळ, कानेरी सरप, आळंदा, सारकिनी, सावरखेड आदी गावांना दिल्या भेटी. बार्शीटाकळी पंचायत समितीचे बीडीओ रविकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात गुड मॉर्निंग पथक सक्रिय झाले. सदर गुड मॉर्निंग पथकानं मौजा कन्हेरी सानप, आरंदा, कान्हेरी सरप, मोरळ, सावरखेड आदी गावांना भेटी देऊन गावात बाहेर उघड्यावर शौचास बसणाऱ्या लोकांना चाप दिला आणि नागरिकाला आपल्या घरीच शौचालय बांधावे म्हणून यावेळी मोलाचं मार्गदर्शन करण्यात आले. बीडीओ रविकांत पवार, विस्तार अधिकारी रमेश चव्हाण, विस्तार अधिकारी दीपक इंगळे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील गुड मॉर्निंग पथक अतिशय सक्रिय झाल्याचं चित्र आहे. सदर पथक सकाळी पाच वाजल्यापासून सक्रिय असल्यानं उघड्यावर शौचास बसणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली आहे. जे नागरिक उघड्यावर शौचालयाला बसतात अशा लोकांना कायद्याचा धाक दाखवण्यात आलाय आणि प्रत्येक नागरिकांना आपल्या घरीच शौचालय बांधावं असं मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलंय. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी धनंजय हंदरे, ग्रामपंचायत अधिकारी महेंद्र बोचरे, ग्रामपंचायत अधिकारी ज्ञानेश्वर बिचारे, ग्रामपंचायत अधिकारी नामदेवराव नांदे, काणेरी सरपंचचे ग्रामपंचायत अधिकारी श्री गवई, श्री जाधव धाडवे, ग्रामपंचायत अधिकारी उंबरकर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, युवा प्रशिक्षक, सारकिनीचे ग्रामपंचायत अधिकारी ज्ञानेश्वर बिचारे आदी बाबा सर्व या गुड मॉर्निंग पथकामध्ये सहभागी होते. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.